नमस्कार. आज आपण विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या प्रकारातील दृष्टीदोष असलेल्या मुलांचे लवकर निदान, लवकर उपचार आणि अंगणवाडीमध्ये समायोजन हा विषय समजून घेणार आहोत. सुरुवात करूया एका वेधक कृतीपासून. आपण एक साधी कृती ऐकूया आणि ऐकत ऐकत आपण स्वतः त्या कृतीमध्ये स्वतः आहोत अशा अनुभवाची कल्पना करूयात. एका कॉलेजमधील मित्र आणि मैत्रिणी एका मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला गेले आहेत. सर्वजण हात धुवून जेवायला ताटासमोर बसले आहेत. पक्वानांचे ताट वाढले आहे. आता एकदम वीज जाते आणि अंधार पडतो. याचा अनुभव घेण्यासाठी आपण सगळे डोळे घट्ट बंद करूयात. आता आपल्यापैकी एक जण सर्वांना सूचना देईल. या सूचनानुसार आपण जेवण सुरू करूयात. या सूचना अशा आहेत. तुमच्या ताटात उजव्या बाजूला पोळी, भाकरी, चपाती आहे, त्यास स्पर्श करा. ताटात तुमच्या बाजूला सुकी भाजी आहे, ती नीट लावा. ताटात डाव्या बाजूला पातळ भाजीची वाटी आहे. चपातीजवळ लोणचं आहे. भाजीत मीठ कमी आहे, ते भाजीच्या वाटीजवळ आहे, ते चिमूटभर भाजीत घालून घ्या. अशा प्रकारे आपण सर्वांनी डोळे बंद करून जेवायचा अनुभव घ्या. जेव्हा आपण प्रशिक्षण वर्गात एकत्र येणार आहोत तेव्हा या अनुभवावर चर्चा करणार आहोत. त्या चर्चेत सहभागी व्हा. पहिल्यांदा आपण दृष्टीदोष म्हणजे काय हे पाहूया. दृष्टीदोष म्हणजे डोळ्याला अजिबात न दिसणे किंवा कमी दिसणे. यामध्ये जवळचे अथवा लांबचे अंधुक दिसते. सामान्य भाषेत डोळ्याला चष्मा लावावा लागणे. अंगणवाडीत प्रवेश घेतलेले मूल वरपांगी सामान्य वाटते, पण त्याला स्पष्ट दिसते की नाही हे अंगणवाडी शिक्षिकेला लवकर समजल्यास त्याचा फायदा होतो. अंगणवाडीच्या वयातच मुलाचा नेमका दृष्टीदोष कोणता, किती, त्याला लागणारा शास्त्रोक्त चष्मा असे उपाय करता येतात. त्यामुळे या मुलाचे समाजात आणि शिक्षणात लवकर समायोजन करणे शक्य होते. आता आपण दृष्टीदोष असलेल्या मुलांची लक्षणे समजून घेऊयात. डोळ्यांचा अतिरिक्त तिरळेपणा, वस्तू, खेळणी बघायला नजर न वळवणे, 3 महिन्यानंतरही समोर ठेवलेल्या खेळण्यांकडे आकर्षित न होणे, सतत लालसर डोळे, डोळ्यातून पिवळा स्राव किंवा अश्रू वाहणे, समोर आलेली वस्तू, व्यक्ती न ओळखता येणे.
आणखी काही लक्षणे आपण पाहणार आहोत. खेळताना अडचण येणे, खेळणी किंवा पुस्तक डोळ्याच्या अगदी जवळ घेऊन बघणे, चालताना सतत कशावर तरी धडकणे, पायऱ्यांचा अंदाज न येणे इत्यादी. संबंधित बाबींवर प्रश्न विचारल्यास दिसत नसल्याचे सांगणे, वस्तूच्या कडेकडेने हात फिरवून वस्तूचा अंदाज घेणे. कोणत्या प्रकारचे उपक्रम घेतल्यास आपण दृष्टीबाधित मुलांचे प्राथमिक स्वरूपाचे निदान होईल ते बघूयात. प्राथमिक निदानाचे काही आपण उपक्रम येथे बघणार आहोत. वर्गातील सर्व बालकांना एकत्र बसून त्यांच्या नजरेचे खेळ घेणे. नजरेच्या जवळ, लांब, आणखी लांब अशा टप्प्यावरून चेंडूचे रंग, चेंडूचा आकार, लहान मोठेपणा ओळखायला सांगणे. चेंडूसारखी विविध रंगाची साधने आपण वापरू शकतो. अधिक माहितीसाठी या लिंकवर क्लिक करा. सेवा आणि संदर्भ सेवा. दृष्टीदोष असणाऱ्या मुलांच्या पालकांना डोळ्यांच्या डॉक्टरांचे पत्ते द्या. प्राथमिक निदानमधून चष्म्याच्या दुकानात यंत्रांवर डोळे तपासले जातात. अशा प्रकारे दृष्टीबाधित मुलांच्या अंगणवाडीतील समावेशाबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.